बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात पहिल्या अल्पवयीन मुलीच्या FIR प्रकरणी अक्षय शिंदे याला पोलीस कोठडी देण्यात आली होती. त्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. त्याची रवानगी जेलमध्ये झाली होती. दुसरा FIR झाला, त्यामध्ये पोलिसांनी अक्षय शिंदे याला कल्याण कोर्टात हजर केले. त्याला न्यायालयीन कोठडी मिळाली होती. त्यानंतर 2 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली होती. त्याच्या पोलीस कोठडीत 3 दिवसांची वाढ करण्यात आली. आज त्याला कल्याण कोर्टात हजर केले असता त्याला पुन्हा न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. त्याची रवानगी जेलमध्ये झाली आहे. या प्रकरणात त्याची पुढची सुनावणी 14 दिवसानंतर होणार आहे. Bureau report, Badlapur, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.